राज्य उत्पादन शुल्क विभागाची निवडणूक पूर्व मोठी कारवाई. आपण पाहत आहात जी डी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव. नागपूर शहर व परिसरात बनावट देशी व विदेशी दारूच्या उत्पादन तस्करी विरोधात स्टेट एक्साईसने अत्यंत मोठी आणि धडक कारवाई केली आहे. ही कारवाई नागपूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आली असून निवडणूक काळात मतदार व कार्यकर्त्यांना आकर्षित करण्यासाठी सुरू असलेल्या अवैध मद्य व्यवसायावर थेट आघात मानला जात आहे. एकाच रात्री चार ठिकाणी छापे. शनिवारी मध्यरात्रीपासून उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने एकाच वेळी चार ठिकाणी छापेमारी केली. टाकघाट परिसरातील गोंडपिंपरी, कान्होलीबारा, कपिलनगर आणि कामठी खैरी या भागांतील निर्जन ठिकाणी सुरू असलेली साठवणूक केंद्रे व गुप्त कारखाने उद्ध्वस्त करण्यात आले. या ठिकाणी बनावट लेबल, स्पिरिट आणि एसेस वापरून देशी व विदेशी दारू तयार केली जात असल्याचे उघड झाले. मोठ्या प्रमाणात बनावट दारू जप्त. छापेमारी दरम्यान विभागाने मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त केला. सुमारे एक हजार बनावट देशी दारूच्या बाटल्या, पाचशे अठ्ठावीस बनावट विदेशी दारूच्या बाटल्या. एकूण जप्त मुद्देमालाचे बाजारमूल्य अंदाजे अकरा ते बारा लाख रुपये असून पुढील तपासात ही रक्कम वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. मुख्य सूत्रधारासह नऊ आरोपी अटकेत. या प्रकरणात शुभम तिवारी हा या संपूर्ण रॅकेटचा मुख्य सूत्रधार असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. त्याच्यासह एकूण नऊ जणांना अटक करण्यात आली असून हे सर्वजण संघटित पद्धतीने बनावट दारू तयार करून तिची तस्करी करत असल्याचे समोर आले आहे. निवडणूक काळात वाढलेले अवैध रॅकेट. प्रशासनाच्या माहितीनुसार निवडणुकीच्या काळात दारूची मागणी वाढत असल्याने अशा प्रकारचे रॅकेट अधिक सक्रिय होतात. नागपूरसह वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या आसपासच्या जिल्ह्यात बनावट दारूची तस्करी ही सातत्याने सुरू असलेली गंभीर समस्या आहे. विशेष म्हणजे याच परिसरात नोव्हेंबर महिन्यातही उत्पादन शुल्क विभागाने मोठी कारवाई करत बनावट दारूचा साठा जप्त केला होता. आरोग्यास गंभीर धोका. बनावट दारू केवळ शासनाचा महसूल बुडवणारी नसून नागरिकांच्या आरोग्यास आणि जीवास गंभीर धोका निर्माण करणारी आहे. अशा दारूमुळे विषबाधा होऊन मृत्यू होण्याच्या घटनाही यापूर्वी राज्यात घडलेल्या आहेत.
त्यामुळे या प्रकारच्या गुन्ह्यांवर कठोर कारवाई केली जाणार असल्याचा इशारा विभागाने दिला आहे. कायदेशीर कारवाई. या संपूर्ण प्रकरणात आरोपींवर महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. या रॅकेटमागे आणखी मोठे जाळे कार्यरत असल्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण पाहत आहात जी डी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव.